आता आलो सर आपण मेन इंटरेस्ट पशी, राजाच्या महल पशी, त्याच्या दरबार पशी.
ही आहे मित्रांनो राजाचं निवासस्थान म्हणजे राजमहल. त्याच्यानंतर जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळाले त्याच्यानंतर याचा वापर हा कोर्ट कचेरीसाठी केला गेला होता. हा, आता काय पोरांनो, काय सांगा बरं? विहीर, बरोबर आहे ना? ये ना अजून खाली ये. सावकाश हा.
हा सर, विहिरीला दोन नाव दिले सर, पारस विहीर किंवा गणपती विहीर.
पारस. राजाचा महाल पाहून जस्ट पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे ही विहीर. या विहिरीला दोन नाव आहे, एक म्हणजे पारस विहीर किंवा गणपती विहीर. त्याचं गणपती विहीर कारण ही राष्ट्रकूट राजांच्या काळात बनवली गेलेली विहीर असल्यामुळे हिला गणपती विहीर असे नाव दिले गेलेले आहे. चला पाहूयात मग. हा पहा मित्रांनो, इथं गणपती सुद्धा कोरलेला आहे, त्याच्यामुळे गणपती विहीर. ही पहा मित्रांनो, इथून मोठेने पाणी काढलं जायचं. आता थोडंसं पाणी खराब आहे कारण ते वापरत नसल्यामुळं. पण मित्रांनो खरंच खूप छान वास्तू आहे, अवश्य भेट द्या आणि आपल्या पूर्वजांचा इतिहास जाणून घ्या की त्या काळी त्यांनी कुठलीही साधन सामुग्री नसताना आज जे काय भव्य दिव्य आपल्यासाठी दिलेलं आहे त्याचा आपण नक्कीच जतन करूया.
गणपती विहिरीच्या बाजूलाच ही एक मस्जिद आहे. हे आहे मित्रांनो दिवाने आम किंवा रंगमंच सुद्धा म्हणू शकता. दिवाने आम समोरचा परिसर आणि याच्यामध्ये पूर्वी काळी एक बाग होती. ही आहे मित्रांनो दिवाने खास. राजाच्या जे जवळचे खास लोक आहे त्यांच्यासाठी हा खास दिवाने खास बनवलेला आहे. त्याच्यामध्ये गुप्त बैठका किंवा छोटे मोठे जे फॅमिली फंक्शन हे राजांचे चालायचे.
काळ्या पाणी जसं आपण मॅडम सदा म्हणतो, सेम त्याच प्रकारे समजा जेल आहे. आतमधामध्ये कमीत कमी 200 माणूस सहज मावते.
ही आहे मित्रांनो जेल. आणि जेलचा फक्त दरवाजा बघा, एकदम छोटासा नॅरो. आणि मित्रांनो याच्यातून आपल्याला आता आतमध्ये जाऊन जेल बघायचे. कमीत कमी ह्या जेलमध्ये 200 ते 300 लोक आतमध्ये ठेवायचे. हे काळ्या पाण्याची शिक्षा म्हणा तुम्ही, जे राजा महाराजांना एखाद्याबद्दल समजा काही संशय आला, त्यांना तात्पुरतं जर जेलमध्ये बंद करायचं असेल तर त्यासाठी ही एक प्रोव्हिजन होती. आतमध्ये जेलमध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा आता थोडासा उजेड येत आहे कारण वरतून ते लाईट्ससाठी त्यांनी प्रोव्हिजन ठेवलेली, पण पहिला पूर्ण आणि पूर्ण अंधार असायचा. बघा मित्रांनो, काय आपल्यासाठी ठेवून गेलेले आहेत आपले पूर्वज. नक्कीच तुम्ही अवश्य या, भेट द्या आणि हा किल्ला पहा.
खाली काय नाही मधामध्ये बेटा, फक्त रूम आहे. बारादरी म्हणजे कसं आहे, तिन्ही बाजून समजा तीन तीन दरवाजे आहेत त्याला, चारही बाजून, 3 चौक 12. आणि हे बारादरी म्हणजे कसं आहे, एक उद्दिष्ट आहे याचं. जसं इथलं समजा हे बारादरी महल आहे आपलं, पाहिल्यानंतर आपल्याला समोरचं आहे राणी महल.
ही मित्रांनो बारादरी महलच्या बाजूला जी वॉशरूमची आपण सुविधा पाहू शकता. म्हणजे विचार करा, आपले त्या काळचे पूर्वज सुद्धा किती प्रगत आणि शिक्षित होते. चला मित्रांनो, आता राणी महल पाहूया.
आता आपण सर इथं लिहून पण लावलेत, का म्हणलं तर हे सगळ्यात जुनं बांधकाम आहे सर. राष्ट्रकूट काळामध्ये सांगू शकता आणि मुघल काळातलंही काळ सांगू शकता. सगळ्यात जुनं बांधकाम, त्याला काय रिपेरिंग वगैरे आता पण काय झालं नाहीत. आणि इथं लिहून पण लावलेत आपण, स्मारक पडण्याच्या आवश्यकता मध्ये आहे, सावधान म्हणून.
हा राणीचा महल.
महलला जाण्यासाठी आता मार्ग आहे फक्त आपल्याला.
हे आहे राणीसाठीचं स्वयंपाकघर.
जमा ना आपण पाहू शकतो हे एक तांदूळ वगैरे गहू वगैरे काही ठेवण्यासाठी समजा आहे तर चूल, हे चूल समजा चूल, टोटल रसोई रूमचा परिसर. आणि इथं थोडस हे आपल्याला हे वॉशरूम वगैरे सर, थोडं आंघोळीसाठी समजा.
जो स्टाफ कोण असेल त्यांच्यासाठी.
हा, इथले समजा इथले फक्त कर्मचारी.
हा आहे मित्रांनो स्वयंपाकघराला येण्यासाठी एक भुयारी मार्ग, जो आता सध्याला बंद केलेला आहे.
हा राणीचं बैठक.
ओके.
इथं राणी इथं बसायची आणि बाहेरचं नित्य पाहायचं, कोणी काय शेतामध्ये काय लावले काय. त्या काळातलं सर शौचालय पण आहे आपल्याला इथं. इथं एक पण होता वाटले सर, इकडून व्ह्यू चांगला.
राणी महलकडे येण्यासाठी अजून एक खुफिया मार्ग.
आपण कसं कसं गेल त्या काय काय पाहिलं त्या सगळं आपल्याला इथून दिसणार आहे. हाय सर, मलिक अंबर राजा सर, इब्राहिम शाह बुरुज.
हा जो आहे इब्राहिम शाह बुरुज.
आणि सर याच्यावर पण एक शिलालेख आहे सर, इथं पाहू शकतो इथे.
आता आपण इथून पाहू शकतो सर, आपल्याला इथून कंधार सगळं परिसर दिसायले. तर तुम्ही कंधारमधून तुम्ही एक उंच ठिकाण पॉइंट धरायचं, तिथून जर तुम्ही किल्ला जर पाहायचं असेल तर तुम्हाला किल्ला दिसत नाही.
हा, तिथून किल्ला बघायचा. दिसत नाही.
हा किल्ल्याचं समजा एक उद्दिष्ट आहे. अशा प्रकारे म्हणजे दगडाने आपले याचं.